राम राम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान औंध इथं चाललंय. yamai kesari जबरदस्त लढती गटाला व्हायला लागल्या त्या आणि आत्ताच नुकताच 26 नंबर गट पडून आला आणि त्यामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका bakasur, ज्या बैलानं सगळ्या bailgada शौकीनांना वेड लावले असा bakasur आणि त्याच्या जोडीला होता रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा. जबरदस्त जोड जुळून आलाय. खऱ्या अर्थानं आपण सकाळीच पायऱ्याचा व्हिडिओ बनवला तेव्हाच म्हटलं होतं की हा जोड म्हणजे अपराजित जोड आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण नक्कीच ज्या मैदानामध्ये हा जोड असतो त्या मैदानामध्ये गुलाल त्यांचा फिक्स असतो. नक्कीच सुट्टा निकाल घेत आज त्यांनी गट काढलेला. एकदम जबरदस्त गाडी हाकली छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी आणि जबरदस्त स्पीड होता दोन्ही बैलांना. काय जण म्हणत होते की सर्जाच्या पायाला लागल्यामुळे होऊ शकतं की त्याचं स्पीड कमी असेल, तर असं काही कुठं जाणवलं नाही. जबराट स्पीड होतं, भुंगाट गाडी सुटली आणि रंगात आली आणि एकदम धुरळा उडवत गाडीनं गटात सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. म्हणजे नक्कीच आज एक चांगला पळ सेमीला बघायला मिळावा आणि चांगल्या पद्धतीने सेमी काढून गाडी फायनलसाठी पात्र व्हावी एवढंच एक मनापासून एक इच्छा आहे हो. कारण लय दिवसानंतर हा जेव्हा जेव्हा जोड पळतो ना तेव्हा एक वेगळी ऊर्जा येते आपल्या, म्हणजे सगळ्याच bailgada शौकीनांना, म्हणजे जेवढे सर्जा फॅन असतील त्यांना पण आणि जेवढे बकाय फॅन असतील त्यांना पण अशी एक वेगळी ऊर्जा येते जेव्हा हा जोड एकत्र येतो. म्हणजे एक जुनून असतो, कारण सर्जा आणि बक्या एकत्र म्हणजे नक्कीच कित्येक अशी मैदानं त्यांची आठवण येते. मग ती सरदार भापकर केसरीचं मैदान असेल, राशनीचं मैदान असेल, महाराष्ट्र केसरीचं मैदान असेल, अशी एक ना अनेक मैदानं ज्यांनी गाजवली होती अशी ती मैदानं डोळ्यासमोर येतात आणि नक्कीच या जोडीबद्दल आदर अजून आपल्याला उफाळून येतो असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. नक्कीच मागच्या वर्षी याच yamai केसरीच्या मैदानामध्ये सर्जानं जबरदस्त पळ दाखवत गणिकीच्या राजासोबत पहिला क्रमांक पटकवला आला. आज पण असंच काहीतरी व्हावं असं एक मनापासून इच्छा आहे. बघू काय होतं ते, कारण हे bailgada क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. राम राम.